गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर हे लेमन ज्यूस बनवत आहे. लेमन ज्यूससाठी ना इकडे एक बॉटल थंड पाणी घेतलेलं आहे आणि आता हे साखर टाकते मी एवढी अर्धा वाटी. आता हे ना पहिले विरघळून घ्यायचे, साखर चांगली विरघळून घ्यायची. आणि हे ना मीठ टाकायचं थोडं त्याच्यात. हे बघा नमक. आता याच्यामध्ये ना हे लिंब पिळून घेते. ही दोन लिंब घेतलेली आहेत. आणि हा इकडं सब्जा भिजत घातलेला आहे. सब्जा आधी भिजत घालावा लागतो सब्जा. आता हा सब्जा टाकून घेते याच्यामध्ये. आता हे असं आहे ना चांगलं हलवून घ्यायचं. हे पहा साखर पूर्ण विरघळली. आणि आता हे असं या ग्लासांमध्ये ओतायचं.
याच्यामध्ये खूप सब्जा गेला. आणि हे अशी पुदिन्याची पानं टाकायची. हा झाला आपला लेमन ज्यूस रेडी. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.